मराठा आरक्षणावर एकनाथ शिंदे नांदगाव येथील सभेमध्ये काय म्हणाले, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. राजकारणी लोक निवडणुकीच्या अगोदर काय म्हणतात आणि निवडणुकीच्या नंतर त्यांचा काय फैसला असतो हे सामान्य जनतेने जाणून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या मराठी माणसाला नक्की सपोर्ट करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग शिंदे काय म्हणतात ते जाणून घेऊया.
म्हणून सरकारची भूमिका पहिल्या दिवसापासून तीच आहे, आजही तीच आहे, उद्याही तीच राहणार. आम्ही सांगितलं मराठा समाजाला आम्ही न्याय देणार, 10% आरक्षण आम्ही दिलं. कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हते, जस्टिस शिंदे कमिटी गठीत केली. कुणाचंही कमी करून न देता, कुणाचंही कमी न करता, कुणावरही अन्याय न करता या ठिकाणी 10% आरक्षण आपण विशेष अधिवेशन बोलवून दिलं. कोर्टात आता कोण गेले बघा, ज्यांनी कधी दिलं नाही आणि आपण दिलं ते रद्द करण्यासाठी कोर्टात गेलेली माणसं बघा, ज्यांच्याकडे इतके वर्ष देण्यासाठी सत्ता होती त्यांनी फक्त आणि फक्त मराठा समाजाचा वापर करून घेतला आणि त्यांना वंचित ठेवलं. म्हणून माझं आव्हान आहे की समाजाने देखील ज्यांनी फक्त वापर केला त्यांना देखील जाब विचारला पाहिजे. आज आपण सारथीच्या माध्यमातून, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून आपण अनेक योजना देतोय. ओबीसीवर अन्याय न करता, त्यांचं काढून न घेता, त्यांना कुठलाही डॅमेज न करता मराठा समाजाला देखील आपण न्याय देण्याचं काम करतोय.
भविष्यात कोणतंही सरकार येऊ, महायुती जरी आलं आणि महाविकास आघाडी जरी आलं तरी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर या दोन्ही सरकारांच्या भूमिका काय असेल हे बघणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्ही यांच्या राजकारणी लोकांच्या निवडणुकीच्या अगोदर केलेल्या वक्तव्यावर काय म्हणू इच्छिता हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि मराठी माणसाला सपोर्ट करण्यासाठी नक्की आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढील अशीच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.